अभोण्यात रन फॉर युनिटीचा जल्लोष, राष्ट्रीय एकता दिनानिमित्त पोलीस दलाचा उपक्रम उत्साहात. सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिनाच्या औचित्याने अभोणा पोलीस स्टेशनतर्फे दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी रन फॉर युनिटी या एकता दौड मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादात ही दौड अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. सकाळी संताजी चौक येथून या एकता दौडीला सुरुवात झाली. चणकापूरपर्यंत धाव घेत पुन्हा संताजी चौक येथे समारोप करण्यात आला. यावेळी नागरिक, महिला, पुरुष, पोलीस कर्मचारी, शिक्षक, पत्रकार, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उपक्रमाचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. एकता, देशभक्ती आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देत नागरिकांनी "एक देश एक भावना" अशी घोषणा देत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक ग्रामीण नाशिक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय अधिकारी कळवण विभाग किरण सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. या एकता दौडीमुळे समाजात देशप्रेम, शिस्त व ऐक्याचा संदेश प्रभावीपणे पोहोचला. एकता हीच खरी शक्ती हे संदेश प्रत्येक नागरिकाच्या मनात पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे, असे एपीआय योगिता कोकाटे यांनी सांगितले. UTV news, Abhona.